दोन गटांमध्ये ढोराळे येथे जोरदार मारामारी झाली आहे. राजाराम सोपान बोडरे यांनी पोलिसात फिर्याद दिली. राजाराम सोपान बोडरे वय वर्ष त्रेपन्न हे शेती व्यवसाय करतात. यांना एकट्याला अडवून मारामारी केली आहे. आरोपी ज्ञानदेव पांडुरंग गुजले, प्रकाश ज्ञानदेव गुजले, संजय सदाशिव गुजले, विठ्ठल सदाशिव गुजले, अशोक सदाशिव गुजले, गजानन भीमराव गुजले, विकास भीमराव गुजले आणि अविनाश ज्ञानदेव पवार ऐनवाडी या सर्वांनी मिळून राजाराम सोपान बोडरे यांना जब्बर मारहाण केली आहे. त्यावेळी अविनाश ज्ञानदेव पवार हे राजाराम बोडरे यांच्या डोक्यात दगड घालण्यासाठी धावून आले. तसेच राजाराम बोडरे यांच्या पत्नी कुसुम बोडरे, मुलगा दीपक, वहिनी सुनीता, दोन भाऊ अर्जुन व सुदान यांना देखील कडकाच्या काठ्यांनी मारहाण केली आहे. या मारहाणीच्या प्रकारामुळे पोलीस दक्ष झाले असून पोलिसांनी कलम एकशे सव्वीस दोन, एकशे एकतीस, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस दोन प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.